शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर बांधवांना तुम्ही पाहू शकतात, हे आपलं ज्वारीचं शेत आहे. सकाळी सकाळी एक बांधव, मी इकडे यायला येड्याला आलतो मोटर लावायसाठी, तर एक शेतकरी बांधव आपल्याला म्हणत होते, म्हणले बाबा काही म्हण पण इथं ज्वारी लय जोरात येते. कारण कशामुळं की हे जे शेत आहे का, हे शेत खालीवर आहे. ही बाजू सगळी लवणाची आणि इकडं बाजू टेकडाची. आणि ही जी जमीन आहे का, ही जमीन तुम्ही पाहू शकतात ही अशी. ह्या जमिनीमध्ये, ह्या जमिनीला धसाडे वाजावं म्हणतात, पण ह्या जमिनीमध्ये असे खडे आहेत, हे असे बारीक बारीक असे खडे आहेत. तर हिला कोणची जमीन म्हणतात? आम्ही धसाडी म्हणतो. तुमच्याकडे कोणची जमीन म्हणते मला कमेंट करून एक सांगा तुम्ही. हे असे खडे आहेत, खडे जास्त आहेत. मग इथं काय करतो आपण, इथं आपल्या जमिनीची लेवल नाही काय नाही. आणि हे इकून जे नाला दिसतंय ना, ह्या नाल्याचं पाणी ह्या शेतामध्ये येत आहे. हे इकून हे झाडी जी दाट झाडी का ह्या वळणाच्या कडीने, ह्या झाडीच्या पलकून मोठ्याला नाला गेलेला आहे. त्या नाल्याला इथं जरी एक असला तर वरी तीन नाले आहेत आणि तीन नाल्याचा मिळून खाली एक नाला येतोय. आणि मग त्या नाल्याला पाणी जर आलं तर पाणी काय आवरत नाही, मग पाणी इथं शिरतं आहे. आणि ह्या खड्ड्यामध्ये जर आपण लेवल जर करायची म्हणलं तर ते जे टेकाड आहे तुम्ही पाहू शकता त्या ऊसाच्या कडीचं, ते टेकाड सगळं इकडं वाढावं लागते. आणि इकडं वाढ्याच्या नंतर मग हे रान आणि तिकडं जे खड्डा होईन का ते रान असं खाली खड्ड्यात जाईन. आणि खड्ड्यात गेल्यामुळं मग इकून नाल्याचं पाणी उलटून आपल्या शेतामध्ये शिरलं ह्या की सगळं पाणी अगदी त्या ऊसापाशी जाऊन थोपन. आणि हे इकडं आपलं ते सौर ऊर्जा इकडं विहीर आहे का समजा, मग पाण्यात जाईन. मग अर्धं पाणी तिकून आणि अर्धं पाणी इकून आपल्या शेताचं बी नाही शेताला नाल्याचं स्वरूप येईन. मग त्याच्यामुळं आम्ही काय केलेलं आहे, तिकून तिकून बराबर वळण टाकून तिकून तिकून एक एकर जमीन घेतली आणि तिकडे तिकडे लेवल केली आणि ही जमीन तशी ठेवली. आता ह्या जमिनीचं आपल्याला काय करायचं आहे अजून काही दिवसाने समजा आपल्या बजेटनुसार कशानुसार ही जमीन आहे का, इथं आपला बंधारा आहे, ह्या बंधाऱ्यातलं सर्व गाळ उपसून इथं आणून टाकायचं आहे. आणि हे वरी घ्यायचं आहे. वरी म्हणजे ते टेकाड आहे ना, ते त्या टेकाडाच्या बराबर, म्हणजे थोडक्यात हे वळण आहे का, हे वळणाच्या बराबर, आणि ह्या वळणाच्या वरी पुन्हा वळण टाकायचं, मग इथं पाणी येत नाही. पण तोपर्यंत आपण काय करतो, इथं काय बागायती नाही काय नाही, इथं कोरडवाहू जमीन आहे आपली. आपण सोयाबीन आणि सोयाबीन घेतली की ज्वारी घेतो. पण हे रान असं लावणाचं आहे, लावणाचं तर आहे, तिथं टेकाड आहे आणि जमीन तुम्हाला दाखवली. ह्या जमिनीमध्ये चौकड खडे आहेत, हे अशी बारीक बारीक खडे आहेत, तुम्ही पाहू शकता. तर ह्या जमिनीमध्ये खडे आहेत. मग ही जमीन सोयाबीनला बी आणि ज्वारीला बी एकच नंबर. तर इथं बांधवांनो त्या तिथं ढीग होता, त्या ढिगाचा मी अगोदर दाखविला होता, तर तीन कटे झाले. यंदा काय एवढे उतार म्हणा असे उतार आले नाही तर, पण तीन कटे झाले आणि माल बी एक नंबर झाला आहे. मग ते भुसकट जे उचललं होतं का ते ह्याच म्हणजे इथल्याच आपल्या सोयाबीनचं भुसकट होतं ते.
त्याचा बी तुम्हाला व्हिडिओ द्यालता मी. आणि मग हे रान आहे का ह्याच्यात येते, तर ते बांधव म्हणल्यानंतर मी बी थोडा विचार केला, त्या शेतकरी बांधवाचं खरं आहे, खरंच ज्वारी येते बरं का, खरंच येते. मग मी त्याच्यावर थोडा विचार केला आणि मला वाटलं आपल्या शेतकरी बांधवाला बी ही माहिती जरूर सांगितली पाहिजे. म्हणजे माझ्या मनात आलं की मला तुम्हाला सांगा वाटतंय, सांगितल्याशिवाय मला काय दम निघत नाही. तर बांधवांनो तुम्ही पाहू शकता तर ज्वारी कसं काय आहे. आता कमी जास्त असे पानं जर उचलले का तर माझ्या छातीपस्तोर येतं, वरी असे छातीपस्तोर पानं लागत येतं. एकच नंबर ज्वारी. आणि काय नाही ह्याच्यात कोळपील नाही, काय नाही, काय नाही. एक खुरपले आपण खुरपं घेऊन कुठं मोठं गवत काढले ते बी तुम्हाला व्हिडिओ दिला आहे मी. तर तुम्ही कॅमेऱ्यामध्ये पाहू शकता. आता थोडं ऊन आहे बघा, 4चा टाईम आहे, स्पष्ट दिसत आहे. तर बांधवांनो ज्वारी कसं काय वाटली एक कमेंट मात्र जरूर करा. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटू. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचा मनापासून धन्यवाद.